नमस्कार मराठी मंडळी, भाजपच्या बड्या नेत्याचे अपघातात निधन. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धावपळीच्या जीवनात कुणाचा कुठे अपघात होईल हे सांगता येत नाही. तसेच अपघाताने जगभरातील लोकांना मोठी दुखापत होत असते किंवा कायमचे अपंगत्व येते, तर काहींना अपघातात आपला जीवही गमवावा लागतो. हजारो असुरक्षित वर्तन आहेत ज्यामुळे अपघात होत असतो. तर असाच काहीसा प्रकार घडला आहे. भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्याच्या निधनाने राजकारणात शोककळा पसरली आहे. तर भाजपचे कळसुली पंचायत समितीचे शक्ती केंद्र प्रमुख श्यामसुंदर उर्फ श्यामू नाना दळवी यांचे कणकवली येथील महामार्गाच्या उड्डाणपुलावर मोटारसायकल आणि ट्रक यांच्यात झालेल्या अपघातात गंभीर दुखापत होऊन निधन झाले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी धाव घेत त्यांना रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच त्यांची प्राणज्योत मावळली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.